सांडग्याची भाजी आमटी खायला फार आवडते, पण सांडगे करताना जर तुम्हाला अचूक प्रमाण समजत नसेल किंवा टेस्टी होत नसतील तर या पद्धतीने 1 किलो सांडगे बनवण्याची मी आज इथे प्रोसेस दाखवली आहे. मी आज हे 1 किलोचे सांडगे बनवले होते. खायला अतिशय टेस्टी लागतात, चव खूप मस्त लागते. भाजीत देखील असं जास्त शिजताना कठीण राहत नाही, पटकन शिजतात, मऊ राहतात आणि टेस्टी देखील होतात. अशी ही 1 किलो सांडग्याची रेसिपी बनवण्यासाठी मी हरभरा डाळ पाव किलो घेतली, मटकी डाळ पाव किलो, मूग डाळ, तूर डाळ आणि वाटाणा 150 ग्रॅम घेतला आणि उडीद डाळ आणि चवळीची डाळ ही 100 ग्रॅम याप्रमाणे घेतली आहे. हे डाळींचं सर्व प्रमाण अचूक प्रमाणात घ्यायचं, म्हणजे सांडगे बनवताना आणि खाताना हे एकदम टेस्टी लागतात. आता या सर्व डाळी आणि वाटाणा हे सोबत दळून याचं मी पीठ बनवून घेतलेलं आहे. आता हे सर्व पीठ एकत्र आपण सांडगे बनवण्यासाठी घेणार आहोत. हे 1 किलोचे सांडगे बनतात. जे तुम्हाला मी डाळीचं प्रमाण दिलं आहे आणि वाटाण्याचं प्रमाण दिलं आहे, अगदी त्या अचूक प्रमाणाने हे पीठ घ्यायचं. आता यामध्ये सर्वात प्रथम मी आलं लसणाची पेस्ट बनवून घेतली. ही 2 चमचे आलं लसूण पेस्ट या पिठामध्ये आपण टाकणार आहोत. आलं लसूण टाकल्यामुळे या सांडग्याला चव छान लागते, त्यामुळे आलं लसूण तुम्ही स्किप करू नका, यामध्ये आलं लसूण पेस्ट नक्की टाका. तिखटासाठी मी लाल मिरची पावडर इथे 1.5 चमचा घेतलेला आहे. 1.5 चमचामध्ये हे चवीला तिखट चांगले लागतात. आणि आता यामध्ये लास्टला आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मिठाचं प्रमाण घेताना देखील कमी घ्या, परत तुम्ही वाटलंच पीठ मळून झाल्यावर टेस्ट करून बघू शकता, पण एकदम जास्त पडलं तर ते कमी करता येत नाही. आणि लास्ट इन्ग्रेडियंट तो म्हणजे हळद. हळद घालून आता हे सर्व पीठ आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात, म्हणजे सर्व पिठाला आलं लसूण मीठ हे व्यवस्थित लागेल. आणि त्यानंतर हे थोड्या थोड्या पाण्यात असं करून आपण हे सर्व पीठ मळून घेणार आहोत. आता पीठ मळताना देखील आपण सुरुवातीला थोड्या थोड्या पाणीमध्ये आपण जशी कणिक मळतो तसं हे पीठ मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालत आता हा आपण पिठाचा मऊ असा गोळा बनवून घेऊयात. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, कारण पाण्याचा अंदाज जर चुकला तर ते अगदीच पीठ पातळ होतं, त्यामुळं सांडगे व्यवस्थित बनवता येत नाहीत. असा हा मऊसूत अगदी कणकीचा जसा गोळा असतो तसा जास्त पातळही नाही आणि जास्त कठीणही नाही, असा मीडियम याच्यामध्ये आपण हा पिठाचा गोळा बनवून घेतला. आता हा आपला सांडग्याचा गोळा बनवून तयार आहे. आता याचे आपण सांडगे बनवणार आहोत. थोडासा घेताना तुम्ही हा जास्त 2 ते 4 वेळा मऊ करून घ्यायचा, म्हणजे चांगला मर्दून घ्यायचा. आणि आता त्याचे आपण हे छोटे छोटे असे सांडगे बनवणार आहोत. सांडगे बनवताना देखील जास्त मोठे बनवायचे नाही, छोटेच बनवायचे. अशा प्रकारे मी ते 1 किलोचे हे सर्व सांडगे बनवून घेतलेले आहेत.
2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये हे छान सांडगे वाळवून घेतले आणि आता हे आपल्याला भाजी करण्यासाठी खाण्यासाठी तयार आहेत. ही सांडग्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. हे खायला भाजी याची आमटी खूप मस्त लागते. अगदी सिंपल रेसिपी आहे. ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच विविध रेसिपीज पाहण्यासाठी नोटिफिकेशनची बेल आयकॉन प्रेस करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you so much.